संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं आज टाळ मृदुंगांच्या गजरामध्ये आणि हरिनामाच्या जयघोषात मोठ्या आनंदानं आणि भक्तिमय वातावरणामध्ये सातारा जिल्ह्यातील पाडेगाव येथे आगमन झालं. फडफडणाऱ्या भगव्या पताका, टाळ मृदुंगांचा गजर आणि हरिभजनामध्ये तल्लीन होऊन संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा हा भक्तिरसामध्ये चिंब न्हावून निघाला. संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं सातारा जिल्ह्यामध्ये आगमन होताच जिल्ह्याच्या वतीनं पालकमंत्री शंभूराज देसाई, ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे, मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील, खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, खासदार नितीन पाटील, आमदार सचिन पाटील, आमदार मनोज घोरपडे, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, जिल्हाधिकारी संतोष पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, पोलीस अधीक्षक तुषार जोशी, वाईचे प्रांत अधिकारी राजेंद्र कचरे यांनी पुष्प अर्पण करून आणि पोलीस बँड पथकामार्फत विविध धून वाजवून स्वागतही केलं. नीरा नदीतील स्नानानंतर संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं सातारा जिल्ह्यातील पाडेगाव येथे मान्यवरांनी तसेच लाखो भाविकांनी दर्शनही घेतलं. माऊलींच्या दर्शनासाठी भाविकांनी एकच गर्दी केली होती. श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा दोन हजार पंचवीस निमित्त वारकऱ्यांच्या सेवेसाठी गावनिहाय सुविधा माहिती आणि लोकेशन मार्गदर्शनाचा Q R code H T T P S dot slash smart panchayat dot in slash पालखी स्लॅश पंचायत समिती खंडाळा आणि फलटण यांनी उत्कृष्ट पद्धतीनं पहिल्यांदाच तयार केला आहे. याद्वारे वारकऱ्यांच्या सोयीसाठी काही गावांमध्ये अत्यावश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. या माध्यमातून प्रत्येक गावातील शौचालय, आरोग्य सेवा, पाणी, महिला स्नानगृह, मुक्काम, निवास, पेट्रोल पंप आणि संपर्क माहिती याबद्दलची माहिती मिळत आहे. याबद्दल वारकऱ्यांनी आपलं समाधान व्यक्त केलं. प्रशासनाने वारकऱ्यांसाठी ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याचे टँकर्स, आरोग्य सेवा उपलब्ध करून दिल्या आहेत. तसेच जागोजागी स्वच्छतागृहांची व्यवस्था करण्यात आली आहे. वारकऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी चोख पोलीस बंदोबस्त देखील तैनात ठेवण्यात आला आहे.
सातारा जिल्ह्यात पालखीचं आगमन होतंय, काय सांगाल?
संतश्रेष्ठ ज्ञानोबा माऊलींच्या पालखी सोहळ्याचं प्रस्थान एकोणीस तारखेला आळंदी येथून झाल्यानंतर सात दिवसाचा प्रवास Pune जिल्ह्यातनं करून आज नीरा शिवतक्रार येथे दुपारचा विसावा घेतलेला आहे. त्यांचा प्रसाद किंवा भोजन झालेलं आहे आणि आता माऊलींचं प्रस्थान थोड्याच वेळामध्ये Pune जिल्ह्यातून साताराकडे होणार आहे. नीरा नदी ओलांडल्यानंतर लगेच स्नानाचा कार्यक्रम आहे. पादुका स्नान होईल, त्याच्यामध्ये वारकरीही स्नान करत असतात आणि त्यानंतर सातारा जिल्ह्यात प्रवेश केल्यानंतर पाडेगाव येथे सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई साहेब, त्याचबरोबर मकरंद आबा पाटील आणि जयकुमार गोरे साहेब हे इतर दोन्ही मंत्री महोदय, त्याचबरोबर सातारा जिल्ह्यातील इतर लोकप्रतिनिधी, स्थानिक सरपंच आणि त्यांचे सर्व सहकारी नागरिक हे मोठ्या उत्साहानं सर्व पालखी सोहळ्याचं स्वागत करण्यासाठी उपस्थित झालेले आहेत.
सातारा जिल्हा प्रशासन असेल, जिल्हा परिषद प्रशासन असेल, नगरपालिका असेल, या सर्वांच्या वतीनं सातारा जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जे चार मुक्काम आहेत त्या सर्व ठिकाणी विसाव्यांच्या ठिकाणी वारकऱ्यांसाठी वेगवेगळ्या सेवांचं किंवा सुविधांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आमचा हा प्रयत्न असणार आहे की येणाऱ्या वारकऱ्यांना कुठलीही ज्योतिष लागू नये, त्यांना सर्व सेवा मिळाव्यात आणि ही वारी आनंददायी व्हावी, आरोग्यदायी व्हावी, हरितवारी व्हावी, निर्मल वारी व्हावी आणि हा वारकरी आपल्या विठुरायाच्या दर्शनासाठी सुखरूपपणे पोहोचावा.
Hemant Patil, zoom on news, Satara.